काय आहे? दाखव त्याच्यात, इकडं आण. ए, इकडं आण ना, काय आहे त्याच्यात? हे लक्ष्मीचा दादा अभ्यास करतोय आणि लक्ष्मी येऊन आणि त्याला त्रास देते. पाहिलं का, मोबाईलवर अभ्यास येतो आणि तसा दादा अभ्यास करतो. ए, दाखव पोरी, काय आहे त्याच्यात लक्ष्मी?
बरं, मला एक सांग, आई बाबा चांगले आहे का तू? मम्मी पप्पा चांगले आहे का तू? दादा चांगला आहे का तू? बुग्गू चांगली आहे का तू?
<laughs> लय शहाणी आहे, बुग्गू चांगली आहे म्हणती. स्वतःच कसं कळत? बाई, आजी बाबा नाही आहे चांगले? आणि आतू? आतू बी आहे.
आणि पप्पा? आणि मम्मा? आणि आतू?
तू कोणाची आहे? तू कोणाची आहे तू? ठीक आहे, असं तुम्हाला मी तुला चॉकलेट नाही देणार.
लय डांबीस झाली, डांबीस.
कानात सांग, कानात सांग.
कुठं चालली का ग? कुठं चालली? ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, मला सांग ना मला.
दादा बा.
काय केलं तू दादाला? भोक्याला. आई, धबक्कन कोण पडलं?
अरे, काही नाही, काही नाही, काही नाही. काही नाही, काही नाही.
नाही, दादाला फोनवर अभ्यास आलेला आहे. दादा तो अभ्यास करणार आहे, नंतर बघायचा फोन. चल उठ इथून. माझा फोन पाहिजे? हा? किती? थोडासा पाहिजे.